तर नमस्कार भावांनो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं की क्वालिटी टाईम जर झाला तर लगेच पोरं होते, ते आपल्याला आता तर नको. आपण बऱ्यापैकी अपग्रेड केलेत, स्टेशन अपग्रेड केले, ऑफिस अपग्रेड केले. आज आपण ग्रॉसरी मेंटेन करायला बघू आणि आपलं जो मेकॅनिकचं स्टेशन आहे किंवा रिपेअर स्टेशन आहे ते अपग्रेड करायला बघू. आणि बऱ्यापैकी चोराचा आपल्याला लय त्रास आहे, तर ते पण कसं काय निपटता येईल ते एक बघू. हं? चला game. Cop can find drugs on shelf on shelf म्हणजे पोलिसांना शेल्फवर असून तर ड्रग्ज गावते, दुसरीकडे असून तर नाही गावत. Added to backpack, added to backpack, added to backpack. Collect. आपण इथं आलेलोच, इथं तर काय नाही. चला, अरे चॉंकी तर आतच आले. एक नंबर चॉंकी आपला, ह्यो पण चॉंकी बाहेर आहे. पैसे किती तर आपल्याकडे एक हजार रुपये पैसे आहेत. स्टेशन अजून बंद आहे का काय? Station station is open. रेटिंगचा काहीतरी मेसेज आलाय. No decorations, very simple. हो, सिम्पलच ठीक आहे आपल्याला. आपण टॉयलेट एक अपग्रेड करायला बघू, कारण दाराचा जरा मॅटर आहे. कितीला आहे बघू अपग्रेड. अपग्रेड अपग्रेड बाराशेला आहे. बाराशेला आपल्याला आहे दोनशे रुपये कमी. गाडी आली पहिली, आणि गाडी पहिली आल्यामुळं ॲलेक्स नाही आहे कामावर. ॲलेक्स कामावर नसल्यामुळं आपल्याला करायला लागणार आहे स्वतःलाच रिफिल. जोपर्यंत ॲलेक्स येतोय तोपर्यंत आपण बघू. ॲलेक्स आला. येवा, इकडं पण आहे का? बर, काय पैसे भरायला आली का? ॲलेक्स करते गाडीचं नियोजन. Chonky little hungry, dog food चॉंकीला. अरे डेझी ताई पण आली. डेझी ताई डॉग फूड एक खाली केला. Dog food, dog food, dog food, dog food. घे बाई चॉंकी, काय दुसरा आहे. बाराशे रुपये आपल्याला ते मिळणार आहेत. आणि हे कितीला अपग्रेड आहे बघू बरं. त्याला बहुतेक आपण कामावरून काढलाय. अठराशे रुपयाचा अपग्रेड आहे. Worker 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 worker, हो वर्कर काढलाय आपण त्याला. काय झालं, पैसे आले. स्टेशन तर फुल क्लीन आहे आपलं. डेझी ताईकडे पैसे आहेत का? डेझी ताई कॅशियर हेल्थ, ह्याच्यात काय?
Good morning.
Air freshener, toilet. चलो एअर फ्रेशनर मारू. स्टेशन तर आपलं फुल क्लीन आहे, फुल. गाड्या पेट्रोल भरायला आहेत आणि इथं पण व्यवस्थित आहे. बाराशे रुपये आले का आपण वॉशरूम अपडेट करून टाकू. ऑटो वॉशला तर अजून गर्दी नाही.
Okay.
हे बंद आहे बहुतेक, हे बंद आहे. F two open, F open केलंय खरं, पण वर्कर घ्यायला लागेल. वर्कर घ्यावा लागेल. Worker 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 mechanic, मेकॅनिकला केला हायर.
Good morning.
Good morning. बऱ्यापैकी चिलच चालू आहे बरं का आपलं काम. हे किती अपग्रेड आहे बघू. Upgrade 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 up. Wow, चोर आला, कुत्र्याचा आवाज आला. मला एडिटिंग करताना कळले की आपल्याला बरेचदा चोराचा आवाज लक्षात येत नाही, आणि तसं झाल्यामुळे काय होतंय, त्याला जर लांब नाही मारला तर चॉंकी लांब चाललं जाते.
Morning.
बाराशे रुपये झाले. बाराशे रुपयाची अपग्रेड आपल्याला होती. गाडी आली रिपेअरला आणि रिपेअर आपल्यालाच करायची आता. कसं करायची रिपेअर? स्टारमध्ये काढायचं असते, स्टारमध्ये लावायचं असते. लागलं भाई. कोण आहे हॉर्न? जॅक भाई. हम्म, लय अवघड काम आहे. झाली वाटतं गाडी बऱ्यापैकी. आपल्याला ते सत्तर रुपये डबल आहे का? पाच डॉलर एकदाच का द्यायना ती? ऑटो वॉश चालू आहे. जॅक कुठे आहे? Jack Jack is here. आता काय करू, वर्कर स्पीडच अपडेट करून टाकू आपण. Station upgrades, worker speed, worker speed, worker speed, worker स्पीडच upgrade करून टाकला. तर गाडी वॉशला तर येईन आपल्याकडं. आपण तिला करणार आहेत. भाई पहिली दिवसाची पहिली गाडी वॉशला आलेली आहे. सीरा वंड गिणे बिंड डिंड वंड डिंड डिंड थोडंच आहे फक्त. झाली क्लिअर. असा कलर खेळलाय बाई गाडीचा. चला थोडं थांबले का हॉर्न मारते ते. नाही खेमडे असतात. जाणार आहे. Going to the market, collect cash.
Good morning.
Good morning, good morning भावांनो.
Hmm.
शेल्फ आपला मोकळा आहे, शेल्फ आपला मोकळा आहे. शेल्फमध्ये आता मागू सामान. अँड मिल्क, आपल्या चौंकीला मिल्क लागते. मिल्क मागू, डॉग फूड मागू. डॉग फूड दोन पाचचा एक box. Good morning.
Okay.
<clears throat> Chocolate मागू, चिप्स मागू, सोडा थंड लागते, सिगरेट मागू. चला चार पर्सेंट मार्जिन आहे. सगळ्याला चार पर्सेंट मार्जिन आहे. जास्त मार्जिन कशाला आहे? सगळ्याला चार पर्सेंट Margin आहे.
Okay.
वाईन मॅक्सिमम. अरे वा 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 वा. नंबर ऑफ एम्प्लॉई इन्क्रीज. कसं काय इन्क्रीज? काय ऑर्डर करून टाकतो.
Good morning.
आठशे रुपयाला चंदन लावलाय आपण. आणि चोर आलेला आहे. चोर कुठं आहे त्याला शोधायचा आहे. अरे इथं धरलाय चोराला. चोराला लयच लांब धरला यांनी. अरे तीन स्टार रेटिंग झाले आपले. नंबर ऑफ एम्प्लॉईज इन्क्रीज झाले, तीन स्टार रेटिंग झाले. फ्युल आपल्याला लागीन मला असं वाटतंय. गाडी रिपेअरला गेली. चॉंको wants canned fish or milk. आता आपला डिलिव्हरी पण आल्यात. आपण कॅन्ड फिश घेऊत लवकर. Can fish कुठे? Can fish कुठे? Can fish, can fish, can fish, can can fish. डिलिव्हरीच्या सामानला घ्यायचे. चॉंकोली घे बाई, खाय. हम्म, चला. अरे हे काय? कॅन्डी. हट, कॅन्डीनी शेल्फ फुल झालं.
Good morning.
चला तो आयटम संपला. गाडी वॉशला तर नाही बाई. चिप्स इथं ठेवतो. चिप्स इथं आहे, कॅन्डी इथं आहे.
Okay.
Stock तर बऱ्यापैकी आहे आपल्याकडे. Canned tomatoes, canned tomatoes, canned tomatoes. त्यांना कस्टमर चालले, जरा सेंटर खराब व्हायला लागले, पण काय प्रॉब्लेम नाही, आपण लगेच त्याला ठीक करू. सामान घेऊन जातो आज म्हणजे डेजी ताई गाडी एक वॉशला आहे, तेवढी गाडी वॉशला हां, सिगरेट सिगरेट शेवटचं पाकिट आणि हे झालं डॉग फूड रवाना.
Good morning. Hmm.
डॉग फूड रवाना, आपण पण रवाना. आलोच गाडी धुवायला. लय उशीर झाला गाडी थांबून. अरे काय नेक्सॉन आणली काय नाही का ही आहे? चांगल्या गाड्या यायला लागल्यात आता. अरे भेंडी, महाग महाग गाड्या यायला लागल्यात. थांबा, पैसे वाढू द्यात मला. जे जे काही आहे आपल्याकडे त्याच्या सगळ्याचे पैसे वाढवायचे. अरे रिपेअरला गेली, बरं झालं. कुत्रं आलं, कुत्रं नाही चोर आला परत. चोरावर आवाज ठेवायला लागते. सहाशे डॉलर, नऊ डॉलर. चोर is here. चोराचे नियोजन केलेच पाहिजे. चोराचे नियोजन. चल रे भाई चॉंकी, ये तिकडं नको थांबू. ग्रोसरी प्राइजेस इन्क्री प्राइजेस डिस्कंटिन्यूड. हां, डिस्कंटिन्यूड काय आहे डिस्कंटिन्यूड? पेट्रोल लागेल बरं आपल्याला, पेट्रोल मागून टाकू. पेट्रोल फ्यूल फ्यूल मागून टाकू. फ्यूल केले ऑर्डर. चला हॅलो, बऱ्यापैकी तेजीत काम चालू आहे आपल्या पंचक्रोशीत. आपल्यासारखं पेट्रोल पंप नाही, गाड्या पण भारी भारी यायला लागल्यात. आणि मला वाटतं एक ईव्ही स्टेशन लावायला पाहिजे आपण. नाही तुमचं बघूया बरं. हम्म, मावा गँग, मावा गँगला काय करावं मला काय कळानाच. हे काहीतरी ऑफिस का वेअर हाऊस आहे. वेअर हाऊस पण ऑफिसमध्ये बसतेच आपल्या सगळं. एक्स्ट्राची काय काळजी करायची गरज नाही. वर्कर स्पीड आपण तीन लेवलनी इन्क्रीज केलेलं आहे. सगळा पैशाचा खेळ आहे भेंडी. अरा
Hello.
गाडी मोकळी केली.
Hello.
टॅन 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 आलो टाकून. वॉशला गाडी आली नाही वाटते, रिपेअरला गेली. एक नंबर काम, एक नंबर. कचरा कुंडी झाली मोकळी. कचरा कुंडी उचला, ह्याच्यात टाका. कचरा उचला, कचरा आणि ह्याच्यात टाका.
Okay.
कचरा डबल उचला, कचरा आणि परत ह्याच्यात टाका. कचरा कुठे आहे?
Hey!
कचरा. Hey hello, how are you? आज जरा गडबड झाली बरं का आपली. वॉशला तर काय नाही, इथंच आहे फक्त तीनशे डॉलर. कचरा कुंडी अपग्रेड करून टाक. कचरा अपग्रेड करू का काय अपग्रेड करू? कचरा तीनशे रुपयाला अपग्रेड आहे. गाडी गेली. इथं वॉशरूम तर बघितलंच नाही आपण सकाळपासून. वॉशरूमची हालत काय आहे? हा, वॉशरूमची हालत खराब. वीस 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 वीस. इथं काय विषय आहे? इथं ते भरला असल्यामुळेच बहुतेक ते झालं नाही. आता ह्यो टाकीने शंभर टक्के सिगरेट पडणार आहे. आई, सिगरेट प्यायची जागा आहे का? थांबा. वॉर्न टू कस्टमर. बरोबर, ऑन केलं का? ओके म्हणतीये. हॅलो, चल भैया, आपण आपण नाही थटायचं, आपण पण काम करायचं. मालकाने नाही केलं तर काय होतं? मालकाने पण करायला पाहिजे. वॉशरूम अपडेट करून टाक. चोर आला परत. अरे तीन वाजेपर्यंत तीन वेळा चोर येऊन गेला आतापर्यंत आपल्याकडे. कुठे आहे चोर? चौंकी कुठे आहे माझा? चौंकी ये रे, तुला भूक बीक लागली तर बघ, आपल्याकडे ये निवांत. कॅश घेऊ, कॅशनी आधी वॉशरूमच अपडेट करून टाक. तेच कसं तरी खंगराव वॉशरूम आहे.
अरे बघू, अरे आत्ता बस. अरे भेंडी, वा वा वा, असं आहे. बरं बरं, not enough money, money घेऊन येऊ.
Okay.
F to collect cash. Daisy ताई, डेझी पैसे खूप कमी आहात असं असं मला वाटतं ना. हॅलो, शेल्फ तर फुल आहे. स्टॉक पण आपण ठेवलेला आहे. डेझीनेच आणून ठेवला असेल तिथं. सहाशे रुपये आहे बाई आपल्याकडं. काय जरा निवांत कसं काय चाललंय सगळं आज? Washroom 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 washroom. तिथं काय शावर डबलची काय गरज आहे, डबल दाराची. पण बरं झालं बाई, पहिल्यापेक्षा तर बरं आहे, पहिल्यापेक्षा बरंच बरं आहे. हॅलो, बघू जात. अरे गेला एक नंबर, फुल वाण कार्य करताय आपण. संध्याकाळ झाली कशी निर काय म्हणतात, निरामय नाही, रम्य संध्याकाळी, रम्य रम्य असते का काय असते?
Okay. Okay.
Hello, कुठे वॉशला कोण नाही, रिपेअरला कोण नाही. आज काय झालंय सगळ्यांना? हा, not upgrading F two open, F two open. तीन गाड्या फक्त. चॉंकीज गेम, हा गेम नेम चॉंकीच नाव आहे भाई, चॉंकी, चॉंकीच नाव आहे. अच्छा, अपग्रेडचं दाबलं का चॉंकी काय? कोण आहे आत? काहीतरी मॅटर झालाय बहुतेक.
Hello.
Hello, चालू आहे हे तर सगळं व्यवस्थित.
Hmm.
आला भाई चोर परत. चोराच काय खरं नाही, सारखं सारखा चोर येत असतो. अरे you got the thief. चॉंकी ये भाई, चल. आता संध्याकाळ व्हायचं टायमिंग आलं. कॅश कलेक्ट करून आज लवकर घरी चालले जाऊ. Station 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 open, station is close.
Okay.
Station केलं क्लोज. आठ डॉलर कलेक्ट. आता ही आत राहते का बाहेर जाते काय माहिती. स्टेशन केलं क्लोज. आज आपण जाणार आहे तिथूनच घरी. मावा गँग, तुम्ही पण जावा घरी. हे करूया क्लोज. काय झालं, गाड्या सुटनात का? चौसष्ट स्टोर आहे हेल्थ बिटाची. हे काय झालं? हां, हम्म. अरे ॲलेक्स, काय झालं तुला? तुला काय झालं? असा करतोयस हँगर लागत. गाडी वॉशला आली. ते बंद केलं का? इकडे वॉशला आली का? अरे काय मायला तुमच्या. त्याला हजार रुपये तर आज नेत असतात आपण घरी. पाणी हिरवं झालं. वॉशिंग सेंटरच बंद करून टाकतो. अरे washing centre, washing centre, washing centre, F two close. चाललो घरी आपण. हजार रुपये आपल्याला जमलेत. आता एक दोन मिनिटात आपण घरी जाणार आहोत. चला तर आता घरी जायच्या आधीच आपण गेम बंद करणार आहे. घरी जाऊ, घरी जाऊन झोपून, घरी जाऊन परत मग नवीन दिवसाला सुरुवात करू. ते करू नेक्स्ट एपिसोडमध्ये. आजचा व्हिडिओ जरा छोटा होता पण ठीक आहे, कन्सिस्टन्सी पाहिजे. छोटा असो किंवा मोठा असो पण कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता करूया गेम इथंच बंद. Bye bye, tata, take care. Game save केली पाहिजे, झोपल्यावर होती, आता केली पाहिजे. हं, भेटू.